नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील सोयाबीन उत्पादकांसमोर सध्या एक प्रश्न उपस्थित राहिलेला आहे, या सोयाबीनचं नेमकं काय करायचं? कारण की राज्यातील सगळ्या बाजारांमध्ये सोयाबीन उत्पादकांना हमीभावापेक्षाही कमी दर मिळतोय. हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय असं मी ज्यावेळेस म्हणतोय त्यावेळेस तो किती कमी मिळतोय, तर प्रति क्विंटल जवळपास पंधराशे ते अठराशे रुपये कमी दर हा सोयाबीन उत्पादकांना मिळतोय. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये तेहतीसशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान सोयाबीनचे व्यवहार होत आहेत आणि आता सोयाबीनची आवकही काही प्रमाणात बाजारात वाढू लागलेली आहे. अशी एकूण परिस्थिती आहे. सोयाबीन उत्पादकांना अलीकडेच अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे जे काही कसंबसं वाचवलेलं पीक होतं त्यालाही आता मातीमोल बाजारात भाव मिळतोय. याच्यामागे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांची भूमिका नेमकी काय आहे? गेल्या वर्षी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आलेले होते प्रचार सभांसाठी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, त्यावेळेस ते नेमकं काय म्हणत होते? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहा हजार रुपये प्रति क्विंटलला दर देऊ अशा प्रकारची ग्वाही सोयाबीन उत्पादकांना गेल्या वर्षी दिलेली होती. त्याचं नेमकं काय झालं आणि आत्ता सोयाबीन उत्पादकांची काय परिस्थिती आहे याचाच आपण आढावा घेण्याचा प्रयत्न आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये आलेले होते. त्यांनी प्रचारामध्ये अर्थात महायुतीनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सोयाबीनला भावांतर योजना लागू करू अशा प्रकारचा एक मुद्दा आणलेला होता आणि दुसरा एक मुद्दा होता की सोयाबीन उत्पादकांना सहा हजार रुपये दर देऊ. अर्थात हे सहा हजार रुपये दर कशातनं देणार होते, तर त्याच भावांतर योजनेतनं. याच्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणाले होते ते एकदा तुम्ही पाहून घ्या.
हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से उबारने को अलग से पांच हजार रुपये दे रही है. महायुति सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य छह हजार प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्य सरकारचं त्यावेळेस गुणगान गायलं होतं, गोडवे गायलेले होते. राज्य सरकार सोयाबीन उत्पादकांच्या पाठीशी कसं उभं आहे याच्याबद्दल शाबासकीची थापही पंतप्रधानांनी राज्यातल्या महायुती सरकारच्या पाठीशी मारलेली होती. आता मात्र परिस्थिती अशी आहे की राज्यातील सोयाबीन उत्पादक पुरता उद्ध्वस्त होण्याच्या स्थितीला आहे. मागच्या दहा वर्षात सोयाबीन उत्पादकांचा आपण उत्पादन खर्च आणि उत्पन्न याचा ताळेबंद मांडला तर ती परिस्थिती अधिक सोप्या पद्धतीने आपल्यासमोर स्पष्ट होते. दोन हजार चौदामध्ये साधारणतः सोयाबीनला प्रति क्विंटल दर हा किती होता, तर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर होता. याच पद्धतीनं जर का आत्ता आपण बघितलं तर दोन हजार पंचवीस सुरू आहे. दोन हजार पंचवीसच्या हंगामामध्ये सोयाबीनला दर काय मिळतोय तर तीन हजार आठशे रुपये. म्हणजे सोयाबीनमध्ये मागच्या दहा वर्षात आपण जर का बघितलं तर फक्त हजार रुपयांची वाढ आपल्याला दिसते. दुसरीकडे कृषी निविष्ठांचा खर्च मात्र भरमसाठ वाढलेला आहे. म्हणजे तुम्ही खतं घ्या, कीटकनाशकं घ्या किंवा फवारणीची एखादी औषधं दुसरी घ्या किंवा काही अन मशागत करा, मजुरीचा खर्च बघा, या सगळ्या बाजूनं जर का विचार केला तर निविष्ठांसोबतच इतर सगळा खर्च हा सोयाबीनच्या उत्पादनासाठी वाढलेला दिसतोय. मग मागच्या दहा वर्षामध्ये फक्त एक हजार रुपये इतकी वाढ या सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हा ही सरासरी दर आहे, हा सगळ्याच काळामध्ये तेवढाच मिळतो असंही नाही. काही काळ सोडला तर सोयाबीन उत्पादक हे कायमच उपेक्षितच राहिलेले आहेत. त्यांचा सोयाबीनचा प्रश्न हा कायमच दुर्लक्षित राहिलेला आहे. निवडणुकांचा काळ आला की सोयाबीन उत्पादकांना खुश करण्यासाठी आम्ही भावांतर योजना देऊ, असं देऊ, विविध योजना देऊ अशा पद्धतीनं आश्वासनं ग्वाही दिल्या जातात. परंतु अशा प्रकारचा कुठलाही निर्णय घेण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार कायमच टाळाटाळ करतंय असं आपल्याला पाहायला मिळतंय. आता गेल्या वर्षी सोयाबीन उत्पादकांना सहा हजार रुपये दर देण्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय आश्वासन दिलेलं होतं तर तेही तुम्ही सुरुवातीला पाहून घ्या.
एकाही सोयाबीन उत्पादकाचं नुकसान आता यापुढे आम्ही होऊ देणार नाही. पण काल परवा लबाडाचं आवतन चालू झालं. काही लोकांना मेसेज यायला लागले, काँग्रेसचं सरकार आलं की सात हजार रुपये भाव देणार. मी म्हटलं चांगली गोष्ट आहे. काल फोन लावला कर्नाटकमध्ये, अरे म्हटलं काँग्रेसचं सरकार आहे, सोयाबीनचा भाव सांगा, माझ्याकडे कागद आहे, लिस्टच पाठवली त्यांनी. सगळ्या वेगवेगळ्या बाजारात कुठे शंभर रुपये कमी, शंभर रुपये जास्ती, ॲव्हरेज भाव किती आहे माहिती आहे? अडतीसशे रुपये. कर्नाटकामध्ये अडतीसशे भाव देतात आणि चोंबडे इथे येऊन सांगतात सात हजार रुपये भाव देऊ. म्हणून म्हटलं लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही. पण आम्ही तुम्हाला सांगतो, जे करतो तेच बोलतो, जे बोलतो तेच करतो. सहा हजार रुपयाचा भाव देणार म्हणजे देणारच.
मुख्यमंत्री असं म्हणत आहेत ह्या व्हिडिओमध्ये की राज्यातील सोयाबीन उत्पादकांना आम्ही सहा हजार रुपये देणार म्हणजे देणारच. आता हे सहा हजार रुपये दर नेमके कधी देणार हा प्रश्न आहे खरं तर, कारण की आत्ता राज्यातील सोयाबीन उत्पादकांना दराबद्दल कसलीही हमी राहिलेली नाही आहे आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादक हे अडचणीत आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं पुढाकार घेऊन मध्य प्रदेशमध्ये ज्या पद्धतीनं भावांतर योजना लागू केली जाते तशा प्रकारचीच भावांतर योजना राज्यामध्ये सुद्धा सुरू करावी अशी मागणी हे राज्यातील शेतकरी नेते आणि शेतकरी करतायत. खरं तर याबद्दल मात्र राज्य सरकार कुठलीही भूमिका घ्यायला तयार नाही आहे. सोयाबीनचे हमीभाव केंद्र सुरू होतील, परंतु त्यातनं नेमकी खरेदी किती होणार परत हा प्रश्न असतोच. म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा जर का आपण बघितलं तर पन्नास ते बावन्न लाख टन सोयाबीन उत्पादन होऊनही आपल्याकडे राज्य सरकारनं फक्त अकरा लाख टनांचं सोयाबीन खरेदी केलेलं होतं आणि त्यातही स्वतःची पाठ थोपटवून घेतलेली होती. त्या अर्थानं जर का बघितलं तर खूपच तुरळक आणि क्वचित अशा शेतकऱ्यांना या सोयाबीनच्या हमीभाव केंद्रांचा किंवा त्याच्या खरेदीचा फायदा होताना दिसतोय. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, मागणी काय आहे किंवा जाणकार काय सांगतायत, तर भावांतर योजना हा याच्यावरचा एक पर्याय असू शकतो. भावांतर योजना जर का राज्य सरकारनं लागू केली तर सोयाबीन उत्पादकांना आत्तापासूनच, म्हणजे आत्ता सध्या आवक सुरू आहे सोयाबीनची बाजारात, तर आत्तापासूनच सोयाबीन उत्पादकांना त्याच्यासाठीचा जो काही आधार आहे किंवा दिलासा आहे तो मिळेल. म्हणजे भावांतर योजनेत जो काही भाव फरक दिला जाईल, खुल्या बाजारात काय दर मिळतोय आणि हमीभाव काय आहे याच्यामध्ये जो काही अंतर असेल ते सोयाबीन उत्पादकाच्या बँक खात्यावरती थेट पद्धतीनं राज्य सरकारनं जमा केलं तर त्याचा फायदा निश्चितच सोयाबीन उत्पादकांना होईल. आता अशा प्रकारची मागणी ही राज्य सरकारकडे केली जाते. त्याचं कारण काय, तर अर्थातच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही ग्वाही दिलेली होती की आम्ही सोयाबीन उत्पादकांना सहा हजार रुपये दर देऊ आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ग्वाही दिलेली होती की आम्ही सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा सोयाबीनला दर देऊ. मग आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यासाठी कुठल्या मुहूर्ताची वाट बघतंय हा खरा तर मूलभूत प्रश्न आहे. राज्य सरकारची नियत जर का साफ असेल, राज्य सरकारला सोयाबीन उत्पादकांच्या पाठीशी खरंच उभं राहायचं असेल तर राज्य सरकारनं आता तातडीनं या भावांतर योजनेसाठीची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे जर राज्य सरकारनं आत्ता निर्णय त्याच्याबद्दलचा घेतला तर त्याचा काहीसा दिलासा अर्थातच सोयाबीन उत्पादकांना मिळेल, अन्यथा सोयाबीन उत्पादकांना सतराशे ते अठराशे रुपये इतक्या कमी दरानं हमीभावापेक्षा सुद्धा सोयाबीन विकावी लागणार आहे आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादकांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. अर्थात याच्यामागे आपल्याला माहिती आहे केंद्र सरकारची जी काही धोरणं आहेत ती याला मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहेत. आपली जी मागणी आहे त्याच्यापैकी पासष्ट ते सत्तर टक्के खाद्यतेल हे आपण आयात करतोय आणि त्यामुळे सोयाबीनच्या दरावरती सातत्यानं दबाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या खाद्यतेल आयातीमुळं मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे दर दबाव आणि त्याचा सोयाबीन उत्पादकांना फटका बसतोय. त्यामुळे केंद्र सरकारनं खाद्यतेलावरचं जे काही आयात आहे ते आयात शुल्क वाढवलं पाहिजे आणि ती आयातही कमी कशी केली जाईल हाही प्रयत्न केला पाहिजे. याच्यावरती सातत्यानं अभ्यासक आणि जाणकार हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे याबद्दल भूमिका घेऊन त्याची आग्रही मागणी करतायत. आता दुसरा मुद्दा असा सुद्धा आहे की केंद्र सरकारनं या परिस्थितीमध्ये आपल्याकडचं जे काही सोयाबीन आहे किंवा डी ओ सी आहे त्याच्या निर्यातीलाही प्रोत्साहन देणं किंवा त्यासाठीचं काही अनुदान हे देण्यास सुरुवात करणं अशा प्रकारची एक भूमिकासुद्धा घेतली जाते. तसं उद्योगाकडनं सांगितलं जातंय, जाणकारही त्याबद्दल बोलतायत आणि त्यामुळं सोयाबीन उत्पादकांना जेणेकरून काहीसा दिलासा यातनं मिळू शकेल या पद्धतीची काहीतरी धोरणात्मक पातळीवरती ठोस अशी भूमिका आणि कृती कार्यक्रम हा केंद्र सरकारला आखावा लागणार आहे, तर सोयाबीन उत्पादकांना काहीसा दिलासा मिळेल. परंतु ह्या सगळ्या दीर्घकालीन गोष्टी आहेत. आत्ता राज्य सरकारने काय करायला हवंय तर सोयाबीन उत्पादकांना तातडीनं दिलासा देण्यासाठी भावांतर योजना राबवायला हवी आणि जो काही भाव फरक आहे तो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला हवा. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्नसुद्धा राज्य सरकारनं करावा, अशा प्रकारची मागणी शेतकरी आणि शेतकरी नेत्यांकडून केली जाते. मागच्या दहा वर्षामध्ये सोयाबीन उत्पादक पुरता उद्ध्वस्त झालेला आहे, त्यांच्यामध्ये एक प्रकारे संताप धुमसतोय. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये सोयाबीन आणि कापूस ही प्रमुख पिकं आहेत खरीप हंगामातली. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये या दोन्ही पिकांची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आत्ता अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीन हे पूर्णतः हातातनं गेलेलं आहे. जसं जे काही वाचलंय ते आता विकण्यासाठी सोयाबीन उत्पादक बाजारात जात आहेत, परंतु त्याला हमीभावापेक्षा सुद्धा कमी दर मिळतोय. कापसाच्या बद्दल सुद्धा अशीच परिस्थिती आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सोयाबीन उत्पादकांना ही ग्वाही दिलेली होती. आता त्याचा विसर पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना पडलाय का, असा एक प्रश्नसुद्धा शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. तो विसर पडलेला असेल तर शेतकरी त्याची आठवणसुद्धा पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना करून देत आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी यावरती ठोसपणे निर्णय घेणं अपेक्षित आहे, तरच सोयाबीन उत्पादकांना दिलासा मिळेल. अन्यथा अशा प्रकारच्या घोषणा करायच्या ज्यातनं निवडणुकांमध्ये तत्कालीन फायदा होईल, परंतु त्याचा फटका हा अर्थातच ती अंमलबजावणी त्या घोषणांची न केल्यामुळे सोयाबीन उत्पादकांना, शेतकऱ्यांना बसल्याशिवाय राहत नाही आणि त्याचाच अनुभव सध्या आता शेतकरी घेत आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी हे सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यासाठी भावांतर योजना राबवणं गरजेचं झालेलं आहे. त्या अर्थानं राज्य सरकार सोयाबीन उत्पादकांना दिलासा कधी देणार हा खरा तर मूळ सवाल आहे. आता याच्याबद्दल तुमची जी काही प्रतिक्रिया असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांचा शब्द पाळतील का, तुम्हाला काय वाटतंय? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेलं आश्वासन सत्यात उतरेल का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी आजचा Agrowon शो हा खरं तर शेताच्या बांधावरून करतोय. मी बऱ्याच बऱ्याचशा शेतकऱ्यांशी बोललोय मागच्या चार पाच दिवसांमध्ये आणि त्यातनंच जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते तेच आजच्या त्या Agrowon शोमध्ये मांडण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एक पद्धतीनं असंतोष आहे, संताप आहे, तो धुमसतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी तरी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.